या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या शालेय स्पर्धा परीक्षांच्या मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या मॅथ मराठी या यूट्यूबच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेतील आपण उतारा क्रमांक एकशे सात अभ्यासणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, एक मिनिट फक्त. तर आजच्या तासिकेत आपण उतारा क्रमांक एकशे सात अभ्यासण्याच्या अभ्यासणार आहोत. त्या उतार्याखालील आपण पाच प्रश्नांचं वाचन करू आणि मग उतार्याचं वाचन करू, जेणेकरून आपल्याला उतारा वाचन करतेवेळी नेमकं या उतार्यामध्ये या उतार्यावरती कसे प्रश्न विचारलेत हे आपल्याला त्या ठिकाणी अभ्यासता येईल. तर पहा, उतार्याखालील पाच प्रश्न. पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी पाहूया आपण. पहिला प्रश्न काय आहे तर शेतकरी आपल्या आपला भाजीपाला आणि धान्य बाजारात कसे घेऊन जातात? पर्याय ए, त्यांच्या ट्रकमधून आणि मोटार गाड्यामधून. पर्याय बी, त्यांच्या बैलगाड्यातून आणि ट्रक ट्रॅक्टरमधून. पर्याय सी, स्वतःच्या डोक्यावरून नेतात. पर्याय डी, मदतनीसाकडून आणि मित्राकडून. दोन हजार अठराच्या नवोदय प्रवेश परीक्षेत आलेला उतारा आहे हा.
प्रश्न दुसरा, शेतकरी बाजाराला आणखी काय घेऊन जातात? ए त्यांची गुरे व कोंबड्या, बी फर्निचर, सी कपडे, डी खेळणी. प्रश्न क्रमांक तीन, पोती या अर्थाचा पुढील कोणता शब्द आहे? ए पेट्या, बी पिशव्या, सी डबे, डी पॅकेट. प्रश्न क्रमांक चार, मुले बाजारात काय करतात? भाजीपाला व धान्य विकतात, बी कोंबड्या आणि शेळ्या खरेदी करतात, सी मित्राबरोबर बागडतात, डी भजी आणि समोसे विकतात. भजी आणि समोसे विकतात. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. प्रश्न क्रमांक पाच का आहे? प्रश्न क्रमांक पाच, खेड्यातला बाजाराचा दिवस शेतकऱ्यासाठी का चांगला असतो? ए शेतकऱ्यांना बाजारात आपले मित्र भेटतात, बी शेतकऱ्यांनी पिकवलेला माल विकण्याचे ते चांगले ठिकाण असते, सी शेतकरी बाजारात खूप मजा करतात, डी शेतकऱ्यांना बसायची व समोसे खाण्याची संधी मिळते. तर पहा, या ठिकाणी आपण दोन हजार अठराला आलेला हा उतारा आहे, दोन हजार अठराच्या परीक्षेमध्ये आलेला उतारा आहे. तर याचे पाच प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत. पाच प्रश्न सोडवण्यासाठी आता आपण उतार्याचं वाचन करू. म्हणजे या ठिकाणी आपल्याला उतार्यावरती जे प्रश्न विचारलेले आहेत ते आपल्याला सोडवता येतील. का आहे? खेड्यात खेड्यातल्या बाजारच्या दिवसाची मजा मुले, स्त्रिया, पुरुष सगळे लुटतात. शेतकऱ्यांना आपला भाजीपाला आणि धान्य आपल्या शेतात पिकवलेल्या सगळ्या वस्तू विकायची ती चांगली जागा असते. का असते? शेतकऱ्यांना भाजीपाला आणि धान्य व आपल्या शेतात पिकवलेल्या सगळ्या वस्तू विकायची ती चांगली जागा असते. सकाळी सकाळी शेतकरी धान्याची पोती आणि फळांच्या व भाजीपाल्यांच्या टोपल्या यांनी आ यांनी आपल्या बैलगाड्या व ट्रॅक्टर भरून टाकतात. बाजारात विकायच्या असलेल्या, म्हणजे शेतकरी कशातून माल नेतात? बैलगाड्या आणि ट्रॅक्टरमधून नेतात. बाजारात विकायच्या असलेल्या शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी आणि कोंबड्याही बरोबर घेतात. बाजारात विकण्यासाठी काय काय घेतात ते आणखी शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या, म्हशी, बैल, गाई ह्या आप त्यांच्याबरोबर घेतात. त्यांना बाजारातून इतर वस्तू विकतही घ्यायच्या असतात. त्यांना कपडे आणि मसाले तसेच कितीतरी घरगुती जिन्नस, जिन्नस म्हणजे वस्तू हवे असतो. त्यांच्या शेताजवळ सहज उपलब्ध नसतात, म्हणून ते काय करतात? बाजारातून घेतात.
बांगडी विक्रेत्याकडून बायका रंगीत बांगड्या खरेदी करतात. चुली पेटवल्या जातात. भजी, पुऱ्या आणि भाज्या बनवल्या जातात. समोसे आणि उसाचा रसही लोकप्रिय असतो. मुले आपल्या मित्रासमवेत मुले आपल्या मित्रासमवेत काय करतात? आनंदाने बागडतात. मुले झोपाळ्यावर आणि मेरी गो राऊंडमध्ये बसतात. प्रत्येकाला बाजारचा दिवस प्रिय असतो. हा उतारा या ठिकाणी संपलेला आहे. आता या उतार्याखालील आपण एक एक प्रश्न पाहू. पहिला प्रश्न काय आहे उतार्याखालील पहा. शेतकरी आपला भाजीपाला आणि धान्य बाजारात कसे घेऊन जातात? त्यांच्या ट्रक मधून आणि मोटार गाड्यामधून का? नाही. पर्याय येईल का? येणार नाही. बी, त्यांच्या बैलगाड्यातून आणि ट्रॅक्टरमधून. हो, त्यांच्या बैलगाड्यामधून आणि ट्रॅक्टरमधून शेतकरी काय करतात? त्यांचा भाजीपाला आणि धान्य बाजारात घेऊन जातात. सी, स्वतःच्या डोक्यावर नेतात का? नाही. डी, मदतनीसाकडून नाही. तर काय उत्तर असेल? पर्याय क्रमांक बी, त्यांच्या बैलगाड्यातून आणि ट्रॅक्टरमधून ते घेऊन जातात. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न काय? प्रश्न क्रमांक दोन, शेतकरी बाजारात आणखी काय घेऊन जातात? त्यांची गुरे व कोंबड्या. हो, गाई, म्हशी, कोंबड्या, शेळ्या, मेंढ्या घेऊन जातात. फर्निचर घेऊन जातात का? नाही. कपडे घेऊन जातात का? नाही. फर्निचर, कपडे आणि खेळणी घेऊन येतात ते. तर बाजारात आणखी काय घेऊन जातात? त्यांची गुरे आणि कोंबड्या घेऊन जातात. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक तीन का आहे? पोती या अर्थाचा पुढील कोणता शब्द आहे? पोती या अर्थाचा पुढीलपैकी कोणता शब्द आहे? पेट्या येईल का? पोती म्हणजे आपले धान्य भरायचे पोते, पांढरे किंवा ते कलतानी पोते असतात पहा. पेट्या येईल का? नाही. पिशव्या हो येऊ शकेल. सी पहा, डबे नाही. डी पॅकेट नाही. तर पोती म्हणजे पिशव्या. पोती या अर्थाचा शब्द कोणता असेल? पिशव्या हा शब्द असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. शिर्के, धमाने, स्वरांजली, धुलीप, लुंगारे, जान्हवी, पार्थ, मोरे, भगत, नरखेडकर, युवान, श्रुती, सृष्टी, हुसेन, चंदेवार, चर्जन, मंचमवार. छान. चला, ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. नवसारे, रासकर, थोरात, बाबर, सई, सुशांत, भाग्यश्री, सानप, आदिती. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. का आहे प्रश्न क्रमांक चार? मुले बाजारात काय करतात? भाजीपाला व धान्य विकतात का? पर्याय बी, कोंबड्या आणि शेळ्या खरेदी करतात का? मुले खरेदी करतात का? नाही. सी, मित्राबरोबर बागडतात. मुले काय करतात? त्यांच्या मित्राबरोबर बाजारामध्ये बागडतात. ते काय काय करतात? मेरीगोमध्ये जातात, ते तिथं ते झोपाळ्यावर आणि मेरीगो राऊंडमध्ये बसतात, मित्राबरोबर आनंदाने बागडतात. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी. आलं का? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक चार, पर्याय क्रमांक सी. थोरात, रासकर, श्रुती, आदिती, शिंदे, धनेश्वरी, नरखेडकर, खेडकर, भगत, कदम, बोरसे, चंदेवार, दमाने, आहेर, युवान, साही आणि सो साई आणि सोहम, तनिष्का गावित, भाग्यश्री, वेदिका गवारे, येवले, हर्षित भगत, मेरी गो. मेरी गो म्हणजे ते गोल तिथं राऊंड असते, आपल्या जत्रेमध्ये येते बघा, यात्रेमध्ये मेरी गो. प्रश्न क्रमांक पाच, खेड्यातला बाजारचा दिवस शेतकऱ्यांसाठी का चांगला असतो? का चांगला असतो? पर्याय ए, शेतकऱ्यांना बाजारात आपले मित्र भेटतात म्हणून चांगला असतो का? हो, मित्र पण भेटतात बाजारात. शेतकऱ्यांनी पिकवलेला माल विकण्याचे ते चांगले ठिकाण असते. हो, चांगले ठिकाण असते. सी, शेतकरी बाजारात खूप मजा करतात. डी, शेतकऱ्यांना बसायची व समोसे खाण्याची संधी मिळते. आता शेतकरी काय ते बसायला आणि समोसे खायला जातात का? तर शेतकऱ्यांनी पहिल्याच ओळीत दिलेला आहे, खेड्यातल्या बाजारचा दिवसाची मजे म दिवसाची मजा मुले, स्त्रिया, पुरुष सगळे लुटतात. कारण की शेतकऱ्यांना आपला भाजीपाला आणि धान्य व आपल्या शेतात पिकवलेल्या सगळ्या वस्तू विकायची ती चांगली जागा असते. शेतकऱ्यांनी पिकवलेला माल विकण्याचे ते चांगले ठिकाण असते, म्हणून शेतकऱ्यांना बाजारचा दिवस चांगला वाटतो. पहा, आता सगळीकडे दुकानं झालेत, पूर्वीच्या काळी दुकानं नव्हते. ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस काय होतं, रविवारी आमच्या गावाच्या जवळ एक बाजार असायचा आणि मग आम्हाला जर काही चप्पल घ्यायची असेल किंवा बूट घ्यायचा असेल तर ते बाजारातूनच आणायचे आमचे आईवडील. कपडेसुद्धा बाजारातूनच आणायचे. मग आम्ही काय करायचं, त्या बाजारच्या दिवसाची वाट पाहायचं. मग कधी आम्हाला घेऊन जायचे, कधी तसंच घेऊन यायचे. आम्हाला जर ते चप्पल बूट मोठा होऊ लागला, लहान होऊ लागला तर परत घेऊन जायचे. मग दुसऱ्या बाजारी जायचे. तो दुकानदार कधी त्या बाजारच्या दिवशी आला तर बदलून मिळायचं, नाही आला तर पुन्हा पुढच्या बाजारला जायचं. मग तो बाजारचा दिवस म्हणजे खूप, ते पण कसं, घरचा काहीतरी माल घेऊन जायचं विकायला. मग तो माल विकला तर चार पैसे यायचे आईवडिलाकड, आणि मग ते चार पैसे आल्याच्या नंतर काय व्हायचं, त्या आलेल्या पैशातून मग ते आपल्या आप स्वतःसाठी काही लागणाऱ्या वस्तू, घरी तेल मीठ मिरचू, मग लेकरांना काही लागणाऱ्या, मग खायला काहीतरी थोडंसं केळी वगैरे असं. त्यावेळेस फळं काही जास्त मिळत नव्हते, केळी एवढंच मिळायचं. बा आणि ती स्वस्त राहायचं हो. दुसऱ्या वस्तू आता बी झालं तर सफरचंद वगैरे महाग आहेत, स्वस्त काय आहे, केळीचं आहे फळामध्ये. तर मग ते घेऊन यायचे. म्हणजे तो बाजारचा दिवस म्हणजे एक आनंदाचा दिवस राहायचा. मग ते बाजारला जाताना आता वाहनं झालेत, पूर्वीच्या काळी वाहनं नव्हते. मग एकतर जास्त माल असेल तर बैलगाडी घेऊन जायची, किंवा मग गावात कोणाकडे तरी एकाकडे ट्रॅक्टर असायचं, मग त्याच्यात माणसं बी यायचे. मग ते जर जनावरे घेऊन जायचं झालं तर ते बाजारला ते जनावरासोबत चलत जावं लागायचं वडिलांना. ते लवकर सकाळी पहाटे लवकर उठून किंवा आदल्या दिवशी रात्रीच ते घेऊन जायचे चालत ते जनावरं. मग गावातले लोक दहावीस लोक मिळून ते जनावरं घेऊन जायचे बैल वगैरे विकण्यासाठी. आमच्या परिसरामध्ये हाळी हा बैलाच्या बाजारासाठी खूप मोठा बाजार भरतो, प्रसिद्ध आहे. पूर्ण भारतातील बऱ्याच राज्यामधून लोक तिथं बैल खरेदी करण्यासाठी येतात जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये. आता सध्या काय पावसाळा आहे तर तो बाजार रविवारी बाजार असतो, तो हळी हंडरगुळी बैलाचा बाजार त्या ठिकाणी खूप प्रसिद्ध आहे. आता बऱ्याच गावामध्ये किंवा बरेच शेतकरी आता बैल ठेवायचं बंद केलेले आहेत, कारण की बैलाच्या किमती वाढलेल्या आहेत. आता बरीचशी कामं ट्रॅक्टरनं होत आहेत. चला, अशा प्रकारे हा बाजारचा दिवस हा उतारा आपण या ठिकाणी अभ्यासला. ज्यांचे पाचपैकी पाच आलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. ज्यांचे चुकलेले आहेत त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. या ठिकाणी थांबू आपण. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. लागली साडेसात वाजता आपली बुद्धिमत्ता या विषयाची तासिका आहे, त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. या ठिकाणी आता आपण थांबू.